चंद्रग्रहणात घेण्याची विशेष काळजी. येत्या सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खग्रास चंद्रग्रहण होणार आहे आणि हे चंद्रग्रहण आपल्या भारतातून दिसणार आहे. त्यामुळे या चंद्रग्रहणाचा विशेष असा परिणाम आपल्या भारतातील सर्व लोकांवर होणार आहे. तर याच्यामध्ये काय विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे? या ग्रहणाचे वेध दुपारी बारा सदतीस पासून लागणार आहेत. दुपारी बारा सदतीस पासून हे वेध पाळायचे आहेत. पण जे वृद्ध आहेत, बाल आहेत, गर्भवती स्त्री आहेत, यांनी हे वेध दुपारपासून नाही पाळले तरी चालणार आहे. पण संध्याकाळी पाच पंधरापासून हे वेध त्यांनी पाळावेत. संध्याकाळी पाच पंधरा ते नऊ सत्तावन्न पर्यंत पाणी प्यावं, पण भोजन करू नये. मलोत्सर्ग वगैरे करायला काही हरकत नाही, नामजप करावा. परंतु नऊ सत्तावन्न ते पहाटे एक सत्तावीस हा ग्रहणाचा पर्वकाळ आहे. या पर्वकाळात मात्र अतिशय सावधानतेने तुम्हा सगळ्यांना राहायचं आहे. मग ही सावधानता कोणती आहे? तर तुम्हाला बाकी काहीही न करता फक्त भगवंताचं नामस्मरण करायचं आहे, पोथी वाचन करायचं आहे, एखादी उपासना करायची, एखादं पारायण करायचं आहे. आपल्या गुरूंनी दिलेला मंत्र असेल तर तो नव्याने सिद्ध करायचा आहे. तुम्ही जर कोणी गुरुतुल्य असे असाल किंवा तुम्हाला ज्योतिषी असाल किंवा तुम्हाला एखाद्याला मंत्र द्यायचा असेल तर हे मंत्र सिद्ध करण्याची ही अचूक वेळ आहे.